జరదాస్త కుస్తి అనే సీకార అక్రమ సర అక్రమే భాగ సికందే వే సర్వాధికా లోకప్రియత मैदानावरती आलेला आहे गोष्टी चालू झाली फोटोग्राफर सावध अलिबाले माझं सरकून बसा हा चेष्टेचा भाग नाही आपला हातावर चुपवत आहे सांगतोय उस उस पैलवानाच्या पायात नट गोष्टी दिली दोन्ही पैलवाला समज देत आहे कुस्ती कशी दिली जाईल कशी दिली जाणार नाही जनाधिकारी शेडे साई यांच्या मनाला आनंद दा वाटतो आमच्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करो वनाधिकारी शेलगेसाई यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे आणि आमचे सहकारी ठोका ते आमच्या दोघांसाठी दोन दोन शोपायचं सा बक्षीस आलेलं आहे कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्यता मी लाटवावं लागतं त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं वाटवावं लागतं नंतर प्रेक्षकांपुढे पटवावं लागतं काय अगोदर आलं तर मिटवावं लागतं असतो ऐकणारे असतात शब्द आहे प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो काना मात्रा वेलांटी उकार आलेल्या पैकी कोण मुक्क नाही सगळ्याला बोलता येत पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो दर्द असावा लागतो शक्य होत अरे इतकं पैसे घेऊन मी तुमची बॅटरी चार्जिंग झाली नाही कोण म्हटलं जरा मी म्हणतो जरा तो रोज भाषण करा कुस्ती तगडे चालू झाले उमेश मथुरा विरोधात सिकांगणार सैन अशी आहे ऐतिहासिक कुस्ती मैदान या कुस्ती मैदानाचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती महाराष्ट्राचा पैलवान सिकांदा विरुद्ध मथुरेचा पैलवान उमेश मथुरा अशी गोष्टी लागलेली आहे एकदा विरुद्ध सैन अशी कुस्ती लागलेली आहे दोन तगड्या कुस्त्या चालू आहे मध्ये तीन महाराज केसरी लढताय दोन महाराज केसरी पंच आहेत या महाराष्ट्राची पाच महाराज केसरी आकडे आहेत आमदार केसरी किताबाची लढा चालू झालेली आहे शेंडगे साहेब वन अधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट साठी पुन्हा दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे धन्यवाद सा शेंडगे साहेब वन अधिकारी जबरदस्त मैदान खचा खच भरलेलं वरलेलं मैदान याच माध्यमातून देवकार्य देशकार्य आणि धर्मकार्य घडत असता येईल येणाऱ्या तरुण पिढी निरोग्याने निरस्ती राहावी सशक्त आणि बलशाली व्हावी यासाठी मामांचा हा टासा आहे मग सांगितलं शरीर माध्यम धर्म साधन याच नेहानं मामांनी खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये आमदार झाल्यापासून बारा तेरा तालवे उभा केल्या राजश्री शाहू राजांची विचारधारा मामांनी जपली गाव गावते हनुमान मंदिर कुस्ती चाललेली आहे पंचकी पकड झाली गर्देत खेद झाली वारंवार एकमेकाच्या तक्तीचा अंदाज आलेला आपल्याला भारतातले बाध काढा आणि फरिशावर योजना काच वर्धन स्थगिन आणि बारा रोपीची कुस्ती सुटलेली दहा मिनिटाचे पट्टावर पट चालू झालेला आहे पट्टाला घुसलेला आहे उमेश मथुरा जनशाही उदाहरण आलेला आहे पुराच्या जवळचा माहित पुण्याजवळ कुणी दिला मला याच्या शेख ने कब्जा घेतला उमेश मथुराचा जबरदस्त मैदान काही करू शकत येणारे तरुण पिढीचे व्यक्त व्हावे बोला बोला फॉरेस्ट ऑफिसर शेंडगे साहेब हा त्यांच्याकडून दोघालाही अतिशय चांगली कॉमिटी वाटली म्हणून दोघे भाष्य दिलेत ते माझ्याजवळ आहे राहू द्या तुमच्यापैकी जबरदस्त कुस्ती आणि सिंगांना रक्त झाला आमच्या I'm hey. gonna hey. hey. hey.